जय ज्योती, जय क्रांती. माझं नाव अलका उके आहे. समजावू किती मी तुला सावळ्या, समजावू किती मी तुला, तू का रे आमच्या पदर ओढीला, तू का रे आमच्या पदर ओढीला. आ समजावू किती मी तुला सावळ्या, समजावू किती मी तुला. कान्हाची मी गवळण राधा, कान्हाची मी गवळण राधा, नकोच लागू आमुच्या नांदा, नकोच लागू आमुच्या नांदा, सोड सोड पदराला, सोड सोड पदराला. समजावू किती मी तुला सावळ्या, समजावू किती मी तुला, तू का रे आमच्या पदर ओढीला. समजावू किती मी तुला सावळ्या, समजावू किती मी तुला. गवळणीचा मेळा मथुरेसी जाता, गवळणीचा मेळा मथुरेसी जाता, नकोच अडवू आमुच्या वाटा, नकोच अडवू आमुच्या वाटा, जाऊ दे रे उशीर झाला, जाऊ दे रे उशीर झाला. समजावू किती मी तुला सावळ्या, समजावू किती मी तुला, तू का रे आमच्या पदर ओढीला, तू का रे आमच्या पदर ओढीला. समजावू किती मी तुला सावळ्या, समजावू किती मी तुला. एका जनार्दनी तू जगजेठी, एका जनार्दनी तू जगजेठी, अनंत लीला करण्या कोटी, अनंत लीला करण्या या गोकुळी जन्मला, या गोकुळी जन्मला. समजावू किती मी तुला सावळ्या, समजावू किती मी तुला. गोपाल कृष्ण भगवान की जय.